नमस्कार, मी bhausaheb ajabe. धर्मांध आणि दहशतवादी पाकिस्ताननं पहलगाममध्ये निष्पाप अशा सव्वीस पर्यटकांवरती बेछूट असा गोळीबार केला, त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. पाकिस्तानचं हे जे कुकर्म आहे त्याला त्यांची शिक्षा देणं गरजेचं होतं. पाकिस्ताननं हे जे काही केलंय त्याची किंमत त्यांना मोजायला लावणं गरजेचं होतं आणि ते आता पूर्ण झालं. ऑपरेशन सिंदूरद्वारे भारतीय लष्करानं पाकिस्तानमध्ये घुसून, पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक केल्या आणि हे जे सव्वीस मृत्यू, निष्पाप लोकांचे मृत्यू झाले, त्याचा एक प्रकारे बदलाही घेतलेला आहे. ऑपरेशन सिंदूरची माहिती तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचली कशी? तर ती पोहोचली एका प्रेस कॉन्फरन्सद्वारे. ही प्रेस कॉन्फरन्स घेतली होती कर्नल sofia qureshi, ज्या धर्मानं मुस्लिम आहेत, आणि विंग कमांडर vyomika singh, ज्या धर्मानं हिंदू आहेत. या सावित्रींच्या लेकींनी, या भारत कन्यांनी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि आपल्याला कळलं की आपण पाकिस्तानचा बदला घेतलेला आहे. या दोघींनी तिथं बसणं हे केवळ सिम्बॉलिक नाही, हे केवळ प्रतिकात्मक नाही, तर खरोखरच भारतीय लष्करामध्ये महिला महत्वाच्या ठिकाणी आहेत, महत्वाच्या ठिकाणी निर्णय प्रक्रियेमध्ये आहेत आणि पाकिस्तानला धडा शिकवताना त्यांची महत्वाची अशी भूमिका आहे, हे तर यातून दिसतंच दिसतं. पण त्या पलीकडे जाऊन धर्मांध पाकिस्तान जो आहे त्याला हिंदू आणि मुसलमान यांची युनिटी कशी आहे, कशी एकता आहे आणि ही एकता या नापाक पाकिस्तानला कसा धडा शिकवू शकते हे देखील याच्यातून अधोरेखित झालेलं आहे. पाकिस्ताननं भारतावर दहशतवादी हल्ला करणं आणि भारतानं त्याचं सडेतोड प्रत्युत्तर देणं इथपर्यंतच ही लढाई मर्यादित नाही. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री हे देखील या प्रेस कॉन्फरन्समध्ये होते. ते त्यामध्ये काय म्हणाले हे नक्की पहा.
हमले का यह तरीका जम्मू और कश्मीर और शेष राष्ट्र दोनों में सांप्रदायिक दंगे भड़काने के उद्देश्य से भी प्रेरित था। इसका श्रेय सरकार और भारत के सभी नागरिकों को दिया जाना चाहिए कि इन प्रयासों को विफल कर दिया गया।
म्हणजे पहा, विक्रम मिस्री म्हणतायत त्याप्रमाणे भारतातील धार्मिक वातावरण कलुषित करणं, दंगली कशा होतील हे पाहणं, सामाजिक सौहार्द कसा बिघडेल हे बघणं हा यामागचा पाकिस्तानचा हेतू होता आणि त्यामुळेच ते जे दहशतवादी आहेत, धर्मांध दहशतवादी आहेत, त्यांनी पर्यटकांना धर्म विचारला. पहलगामचा दहशतवादी हल्ला होण्याच्या काही दिवस आधीच पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर हे काय म्हणाले होते? ते म्हणाले होते की हिंदू आणि मुसलमान हे वेगवेगळे समुदाय आहेत, त्यांची संस्कृती वेगळी आहे, त्यांच्या चालीरीती वेगळ्या आहेत, ते एकत्र नांदूच शकत नाहीत आणि त्याच्यामुळेच जो द्विराष्ट्राचा सिद्धांत, हिंदू आणि मुसलमान ही दोन वेगवेगळी राष्ट्र आहेत, हा जो सिद्धांत आहे तो मोहम्मद अली जिन्ना यांनी मांडलेला होता. त्या आधारावरच पाकिस्तानची निर्मिती झालेली होती. त्यांना सुचवायचं हे होतं की भारतात देखील हिंदू आणि मुसलमान हे एकत्र नांदू शकत नाहीत.
त्यानंतर पहलगामचा हल्ला होतो, त्याच्यामध्ये दहशतवादी आवर्जून मुद्दाम धर्म कोणता हा प्रश्न पर्यटकांना विचारतात आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे जे मुनीर आहेत या हल्ल्यानंतर पुन्हा एकदा त्याचा पुनरुच्चार करतात. ते असं म्हणतात की हिंदू आणि मुसलमान हे एकत्र नांदू शकत नाहीत, ते दोन वेगवेगळे राष्ट्र आहेत. लक्षात घ्या, पाकिस्तानची निर्मिती ही धर्माच्या आधारे झालेली आहे, भारताची निर्मिती मात्र धर्माच्या आधारे झालेली नाही. भारतात राहणारे जे सगळे समूह आहेत ते मिळून एक राष्ट्र आहे. विविधतेत एकता हा जो मंत्र आहे तो जपत भारताची निर्मिती झालेली आहे. त्यामुळेच भारत म्हणजे हिंदू पाकिस्तान नव्हे, पण पाकिस्तानला मात्र भारत हिंदू पाकिस्तान हवाय. पाकिस्तानला मात्र भारतामध्ये असं वातावरण हवंय की जेणेकरून मुसलमानांचा इथं द्वेष होईल आणि जेणेकरून सामाजिक सौहार्दाचं जे वातावरण भारतातलं आहे ते सगळं कलुषित होईल. आणि म्हणूनच कर्नल sofia qureshi यांनी ऑपरेशन सिंदूरची माहिती देणं हा पाकिस्तानला आपण दिलेला करारा जबाब आहे. हे आपण पाकिस्तानला दाखवून देतोय की तुम्ही धर्मांध असाल, आम्ही धर्मांध नाही, आमच्यामध्ये हिंदू आणि मुसलमान ही एकजूट आहे आणि तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी तुम्ही या एकजुटीवरती हल्ला करू शकणार नाहीत, या एकजुटीला संपवू शकणार नाहीत. किमान आता तरी आपण अशी अपेक्षा करूया की भक्तांची जी फौज आहे, जी पहलगाममध्ये हल्ला झाल्याच्या पहिल्या दिवसापासून भारतीय मुसलमानांना त्याचा दोष देतीये, त्यांच्यावर आर्थिक बहिष्कार टाकण्याची भाषा करतीये, जो एक नरवाल नावाचे लष्करी अधिकारी या हल्ल्यामध्ये बळी पडले, त्यांची वीरपत्नी जेव्हा असं म्हणाली की याचा दोष हा मुसलमानांना देऊ नका, याचा दोष काश्मीरींना देऊ नका, तर पाकिस्तानला धडा शिकवा, तेव्हा या वीर पत्नीवरती देखील ज्यांनी गलिच्छ भाषेमध्ये ट्रोलिंग केलं, ही भक्ताची फौज आता शहाणी होईल आणि पाकिस्तानचा हा जो हेतू आहे भारतामधलं सामाजिक सौहार्द बिघडवण्याचा, त्याला बळी पडणार नाही अशी अपेक्षा ठेवूया.